आता हे आमचं गुटीचं झाड आहे, मातृवृक्ष म्हणतो याला आम्ही. व्हरायटी सेंद्रिय भगवा आहे. गुटी कलम करण्यासाठी पेन्सिल काडी जवळजवळ चालते, पेन्सिलच्या वरचीच काडी पाहिजे आणि काडी 6 महिन्याची लागते. या काडीवरच आपण गुटी बांधू शकतो. आता या काडीला आपल्याला गुटी बांधायची म्हणून याच्यावर ज्या फांद्या आहेत पूर्ण क्लीन करावं लागते, काडी फक्त तयार करावं लागते आणि नंतर त्याच्यावर काप मारून आपल्याला इथे गुटी बांधावं लागते. काप करण्यासाठी पूर्ण काटे, पूर्ण काडी स्वच्छ करावं लागते, कारण आपल्या हाताला लागणार नाही आणि काप व्यवस्थित बसेल म्हणून. गुटी तयार करण्यासाठी काडी आता ही तयार झालेली आहे. आता याच्यावर आपण काप मारून गुटी बांधू. याला आता मी काप मारतोय. पाण्यात भिजून हे शेवाळ आपण घेतलेलं आहे. आता हे जे काप मारलाय या कापवर हे शेवाळ आपल्याला बांधायचंय.
हे पन्नी कशासाठी?
पन्नी याच्यात ओलावा राहावा म्हणून ही पन्नी बांधावं लागते, कारण याच्यात आतमध्ये नंतर आपल्याला मुळी फुटते. आता ही झाली गुटी तयार शेवाळ बांधून. ही गुटी 2 ते 2.5 महिने 3 महिने आपल्याला ही आता झाडावर ठेवावं लागते आणि हिला मुळी फुटण्यासाठी याला वरून पाणी पुरवावं लागतं. याच्यामध्ये आत पाणी गेलं तरच याला मुळी फुटते. 3 महिने खाली घेऊन पिशवीमध्ये भरायची असते. आता ही गुटी तयार झाली. ही गुटी आपल्याला 3 महिने झाडावर ठेवायची. 3 महिन्यानंतर याला पूर्ण आतून मुळ्या फुटलेल्या असतील. कलम तयार झाल्यानंतर जी कलम मेली ती कलम आपण झाडावरून काढून टाकायची पहिले.
कशी ओळखायची
ती काडी वाळलेली असते, ते समजते आपल्याला काडी वाळलेली असते, त्याच्यामुळे ही कलम अशी काढून फेकून द्यावं लागते. आणि जी चांगली कलम आहे तीच आपल्याला पिशवीमध्ये घ्यायची असते. आता ही कलम चांगली आहे समजा. आता ही कलम कशी ओळखायची? ही कलम आता याला 2.5 महिने 3 महिने कंप्लीट झालेले आहेत. याच्यात वरून आपल्याला इथे या मुळ्या दिसतात. ह्या पूर्ण कलमीला आपल्याला याच्यामध्ये ह्या मुळ्या दिसत आहेत.
हे पहा, आता हे किती पांढरी शुभ्र मुळी आहे, एकदम चांगली मुळी आहे. हिचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता ही टाकण्यासाठी योग्य आहे. ही कलम पिशवीत भरल्यानंतर हिला मुळी चांगली आहे. हिची मुळी थोडी पिवळसर झाली पाहिजे, हिचा कलर मुळीचा बदलला पाहिजे. ही योग्य मुळी झालेली आहे. आणि आता ही पिशवीत भरल्यानंतर आपल्याला लावणीसाठी 2.5 महिन्यात ते 3 महिन्यात योग्य तयार होते. आता ही माती चाळून घेतलेली आहे. ही पिशवीमध्ये भरण्यासाठी ही अशी पूर्ण बारीक माती लागते. ही खत मिश्रित माती आहे. याच्यामध्ये पूर्ण कंपोस्ट खत, शेणखत टाकलेलं असतं आणि रोटर मारून मिक्स केलेलं असतं आणि नंतर चाळून घेऊन ही माती आता पिशवीमध्ये भरायला योग्य होते. ही गुटी आता आपण तिकडून झाडावरून तोडून आणली पूर्ण तयार करून. ही गुटी आता हे जे या टाक्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, याच्यामध्ये जर्मिनेटर टाकलेलं आहे, याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड टाकलेलं आहे आणि बुरशीनाशक टाकलेलं आहे. याच्यामध्ये ही गुटी डुबून पाण्यात पूर्ण भिजून घ्यायची. नंतर ही गुटीवरची पूर्ण सुतळी कापून प्लॅस्टिक काढून ही गुटी पिशवीमध्ये भरण्यासाठी तयार होते. आता ही डाळिंबाची जी गुटी आहे ही आपण द्रावण तयार करेल, याच्यामध्ये अशी डुबून घ्यायची पूर्ण. हे 2 मिनिटं असं स्थिर होऊ द्यायचं, म्हणजे याच्यामध्ये पूर्ण पाणी जातं आणि आपलं औषध आतमध्ये पोचतं. आपण आता जे पहिलं कॅरेट आपण पन्नी सुद्धा द्रावणात एका डुबवलेलं आहे. आता हे दुसरं द्रावण आहे, याच्यात पन्नी खोलून आता हे पुन्हा आपण याला डुबवत आहोत. याला 2 मिनिटं असं ठेवायचं.
कोणतं द्रावण आहे?
हे जर्मिनेटर म्हणून आहे.
अच्छा.
हा, याला मुळी लवकर फुटते. आता आपण या पिशवीमध्ये माती टाकत आहोत.
आधी किती टाकायची?
आधी अर्धी पिशवी भरायची आणि त्याच्यानंतर ही अशी गुटी घेऊन ही गुटी या मातीमध्ये अशी ठेवायची. नंतर पिशवी आपल्याला ही पूर्ण भरून घ्यायची.
पिशवी पूर्ण भरून घेतल्यानंतर इथं अशी योग्य पद्धतीनं लावायची. आता ही गुटी भरून झालेली आहे. ही गुटी आता 2.5 ते 3 महिने या ठिकाणी राहणार आहे. याच्यावर रोज पाणी मारणे आणि याला औषधी फवारणे सगळं करून 2.5 ते 3 महिन्यानंतर ही गुटी आपल्याला लावण्यासाठी योग्य होते. आता हे लावणी योग्य रोप झालेलं आहे. आता हे 3 महिन्याचं झाड आहे. याची मुळी सगळी पूर्ण व्यवस्थित आहे, मुळी सगळी चेंज झालेली आहे. याला ह्युमिक ऍसिड आणि आपलं रासायनिक खतं थोडे थोडे आमच्याकडे काही जैविक तयार केलं जातं, NWDC, OWDC. आणि आपल्या शेतात जेवढी काही फळं आहेत त्या फळापासून आपण झाईम तयार करतो आणि आपल्या शेतात जे पिकतंय त्याच्यापासून आम्ही मायक्रोन्यूट्रॉन तयार करतो. हे पूर्ण या झाडाला आम्ही देत. या कॅनीमध्ये ताक किंवा दही भरलं जातं आणि त्याच्यामध्ये 2.5 ते 3 लिटर ताक किंवा दही भरतोय. त्याच्यामध्ये 20 अंडी कोंबडीची गावरान आम्ही याच्यामध्ये टाकतोय. हे 3 दिवसात आपल्याला बागावर मारण्यासाठी द्रावण तयार होत आहे. या टाक्यामध्ये आम्ही OWDC तयार करतोय. हे OWDC तयार कसं झालं हे इथं मी आपणास दाखवत आहे. हे बघून घ्या. हे असं झाल्यानंतर हे तयार झालं असं आम्ही समजतो आणि हे आपल्या नर्सरीला बागेला पूर्ण वापरतोय. हे सकाळ संध्याकाळ 2 वेळेस हे हलवावं लागतं आणि हे सावलीतच ठेवावं लागतं, म्हणजे याच्यात पूर्ण जीवाणू तयार होतात, बॅक्टेरिया. हे OWDC. आता मी आपल्याला NWDC दाखवत आहे. हे NWDC म्हणजे कवच. आता हे बहुतेक तयार झालेलं आहे 1-2 दिवसात. आता याला आम्ही स्प्रेसाठी वापरणार. हे 50% पाणी आणि 50% NWDC हे वापरतोय. हे सकाळ संध्याकाळ असं हलवून घ्यायचं, म्हणजे याच्यातल्या बॅक्टेरिया पूर्ण तयार होतात.